आमदार समाधान आवताडेंनी फोडली बेरोजगारांच्या प्रश्नाला वाचा, MIDC मंजूर करून सोडवला कायमचा प्रश्न. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीत MIDC मंजूर करून आमदार समाधान आवताडे यांनी एक महत्त्वाचा प्रश्न सोडवून गोरगरीब जनतेच्या मनात घर केलंय. MIDC बाबतीत बऱ्याचशा नेते मंडळींनी एकत्र येत सहकार्य केलं तर काहींनी राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील नेहमी पाठपुरावा करून MIDC मंजूर करण्यात यशस्वी झाले आहेत असं सांगितलंय. मला कमी कालावधी मिळाला, 3 वर्षामध्ये सुद्धा ते 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेली आणि सत्तेच्या विरोधात गेलो, त्यामुळे या MIDCला माझ्याकडून भरपूर प्रयत्न केला आणि आज त्या प्रयत्नाला ते पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेनं दिलेला आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाला तडा जाऊ न देता सर्वतोपरी पाठपुरावा केला. MIDCची स्थापना, मंगळवेढ्यातील पाण्याचा प्रश्न आणि पंढरपुरातील MIDCचा प्रश्न आज सोडवण्यामध्ये अतिशय आनंद होतोय. मला नक्की खात्री आहे की जनतेनं जो दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या जोरावर MIDC स्थापनेच्या मंजुरीशिवाय आरोग्य हॉस्पिटलसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये निर्माण होतोय. तसेच रस्ते असतील किंवा विविध क्षेत्रातील सर्व भागांमध्ये वीज, या गोष्टीचा सुद्धा दोन्ही मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील जनतेला कमी पडू देणार नाही. प्रहा प्रस्तावित पंढरपूर तालुक्यातील MIDCची माहिती.
निवडणूक म्हटलं कुस्तीसारखं आहे की कुस्ती धरली तर डाव प्रतिडाव हे होत असतं. त्यामुळं एकदा लंगोटा लावल्यावर काय त्याला पुढे हे करायचं, त्या त्यावेळेला आव्हान बिव्हान ते त्यावेळेला बघू आपण.
पण 59 मिळालं होतं ते तिकडे गेलं.
MH 45 आपल्याला बरोबर
नंतर 59 आपल्याला राखीव ठेवलं होतं.
आता 59
जुन्या ह्याच्यावरती मला वाटतंय
59 आहेत की आता?
कशाला तेढा आपण टाकत बसायला आपल्याला.
प्रस्तावित आहे की?
आता तुम्ही मला एवढं सांगा की परिवहन मंडळ कार्यालय पाहिजे म्हणून सांगा ना, आणून द्यायची जबाबदारी माझी. पण जुनं केलं नाही मग असं
59 राखीव ठेवलं
तुम्ही मागणी करा, 100% त्याचा पाठपुरावा करून. तुम्हाला माहित आहे मी एकदा बोललो का 100% केल्याशिवाय सोडत. मी मागच सांगितलेलं आहे, मागच्या मुलाखतीतच मी सांगितलेलं आहे की एक MIDC तर मंजूर झालेली आहे, दुसऱ्या MIDC ला सुद्धा शुभेच्छा आहे. दोन दोन MIDC झाल्या तर अनेक उद्योग या येतील आणि आपल्या तालुक्यातील युवकांना तर काम लागेलच लागेल, पण बाहेरच्या तालुक्यातल्या युवक सुद्धा या निमित्तानं आपल्या तालुक्यात येतील आणि आपलं सुद्धा अर्थकारण तालुक्याचं चांगल्या पद्धतीनं भक्कमपणे होईल याची मला खात्री आहे. खरं म्हणजे आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला, मगाशी त्यांनी पण विचारला होता, परंतु हा प्रश्न विचारत असताना मी आपल्याला एवढी आज या निमित्तानं खात्री देतो की मी आज या ठिकाणी प्रयत्न करून पंढरपूर MIDC ची जी मंजुरी केली आहे, जी MIDC होणार आहे, त्या MIDCचं खरं म्हणजे मंगळवेढा MIDC होऊ देणार, मंगळवेढ्यासारखी MIDCचं परिस्थिती होऊ देणार नाही. या MIDC मध्ये 100% आपण उद्योगच आणला पाहिजे आणि असे उद्योग आले पाहिजे की जेणेकरून 4 लोकांच्या हाताला, 4 कुटुंबाच्या, 10 कुटुंबाच्या हाताला काम लागेल, अशा पद्धतीचे उद्योगच या निमित्तानं आणले जातात. समाजाला आरक्षण मिळावं तर 100% मिळालं पाहिजे, परंतु हे आरक्षण मिळत असताना सर्व समाजाला घेऊन त्या ठिकाणी हे आरक्षण टिकाऊ आरक्षण पाहिजे. हे आरक्षण जे टिकणारं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण आपल्याला मिळलं पाहिजे आणि नक्कीच आरक्षणाच्या बाबतीत 100% आम्ही पाठीशी आहोत. नक्की घेऊ की भेट घ्यायला काय त्याला, शेवटी आंदोलन त्यांचं चालू आहे, आंदोलनाला भेट देणं आमचं लोकप्रतिनिधी म्हणून काम आहे आणि भेट देणार. कसं आहे, एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये परत दुःख, ह्यानं अडवलं होतं मी असं केलं, त्यानं अडवलं होतं मी असं करणार, की काय बोलायला नको. आपल्याला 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 एक आहे, विकास करायचा आहे, हे कुणी काही येऊ द्या, तुम्ही दिलेला लोकप्रतिनिधी हा खमके आहे, खंबीर आहे, तुम्ही कुठलीही काळजी करू नका. जे आपण त्या ठिकाणी जे ठरवलंय, ज्या विकास कामं करायचे आहेत ते 100% आपण केल्याशिवाय सोडत नाही आणि सोडणार. म्हणजे आज MIDCचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर 100% मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर 100% येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी कुणी नाही भरावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गाळा भेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभाग वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडे खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलंय.
मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती 100% विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता 100% त्या विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे. सुरुवातीलाच सांगितलंय की जुन्या ह्याच्यावरती आपण बोलून, कारण आपण केलेल्या विकास कामाचाच आढावा वाचता वाचता आपल्याला नाकेनऊ आहे. शहरातले असणारे रस्ते आहेत, आरोग्य, आज पंढरपूरमध्ये आनंदाची बातमी आहे की 1000 बेडचं, परवाच मी सांगितलं की मी 200 बेडचं, म्हणजे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे, हे कॉटेज हॉस्पिटल 200 बेडचं मी मंजुरी आणली आणि कॉटेज हॉस्पिटलची मंजुरी आणत असताना परवा माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आल्यानंतर आरोग्यमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्री त्यावेळेला आढावा घेत असताना मी सांगत होतो की हजार लाखो भाविक आमच्या पंढरपुरात येतात. लाखो भाविक येत असताना तुम्ही प्रत्येक वारीला 10 कोटी, 20 कोटी, याच्यावर 50 कोटीपर्यंत खर्च करता. त्यापेक्षा साहेब आम्हाला एकदाच इथं मोठं हॉस्पिटल जर दिलं तर नक्कीच याचा फायदा होईल. तर केंद्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी होणार याचं सुद्धा गॅझेट या निमित्तानं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि 1000 बेडचं हॉस्पिटल सुद्धा या पंढरपूरमध्ये होणार.